नमस्कार, मी विशाल मोहिते आपलं विमर्श विथ विशालमध्ये आपलं स्वागत करतोय. नक्की बाबा आढावांची भूमिका आणि त्यामधलं राजकारण या विषयासाठी मी आपल्या समोर आलोय. नुकतंच फुलेवाड्यामध्ये आत्मक्लेश आंदोलन केल्या करणाऱ्या बाबा आढावांची ही सर्व भूमिका संशयास्पद आहे का? बाबा आढाव हे दुसरे अण्णा हजारे होऊ घालतायत का आणि त्यांनी लावलेली ठिणगी वनवा होणार का? या सर्व गोष्टींचा उहापोह आपण या ठिकाणी घ्यायचा. बाबा आढाव नक्की कोण आहेत? बाबा आढाव हे एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये आणि एकोणीसशे अडुसष्ट मध्ये समाजवादी पार्टीचे नगर अस-, नगरसेवक असलेले गृहस्थ, समाजवादाचा बुलंद आवाज असलेले गृहस्थ, एक चेहरा जो निर्विवाद आहे, त्याला कुठलाही क्वेश्चन मार्क नाही असा हा चेहरा. हा चेहरा नुकताच झाकोळला होता, तो कुठेतरी पडला होता, त्याला अलगद बाहेर काढण्याचं काम पुनश्च इथल्या काही चाणक्यांनी केलं. मी नाव घेत नाही कारण शरद पवारांचं नाव सारखं सारखं घेणं हे मला अशोभनीय वाटतं. तरीही बाबा आढावांना याच वेळी बाहेर काय काढलं? कारण की अण्णा हजारे ज्या प्रकारचं आंदोलन केलं होतं त्या प्रकारचं आंदोलन कोणीतरी करावं म्हणून शरद पवारांचा नवा खेळ हा होता, या ठिणगीचा वनवा करण्याचा प्रयत्न होता. परंतु तो झाला का हे जनतेनेच ठरवावं. बाबा आढाव जे कायम हिंदुत्ववादी कोसणाऱ्यांना, हिंदुत्ववादींची कायम अवहेलना करणारे हे व्यक्तिमत्व, समाजवादाचा पुरस्कार करणारं हे व्यक्तिमत्व, अचानकपणे त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पुत्राच्या हातातून एक तो लिंबू पाण्याचा ग्लास घेऊन उपोषण कसं सोडलं? हा एक क्वेश्चन मार्क आहे बरं का. कायम, कारण की कायम सर्व धर्म समभाव, समाजवादी या विचारधारेचा पुरस्कार करणारे बाबा आढावांनी नेमकं उद्धव ठाकरे यांच्याच हातातून उपोषण का सोडलं? हे तेच बाबा आढाव आहेत ज्यावेळी पुण्यामध्ये रीडर्सची एक सभा होती आणि त्या सभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर अरविंद लेले यांना व्यासपीठावरून येण्यापासून रोखलं होतं आणि त्यांचे विचार मांडण्यापासून त्यांना परावृत्त केलं होतं. टोकाचा धर्मनिरपेक्षवाद असलेले बाबा आढाव आणि त्यांना कायम शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची कायम एलर्जी, परंतु त्यांच्यावरती खांद्यावरती कोणी दुसऱ्याने बंदूक रोखली आहे का हे एक संशयास्पद सुई हे जेव्हा आमच्या समोर आली, जेव्हा शरद पवार त्यांना भेटायस गेले आणि शरद पवार या दोघांची चर्चा झाली.
असंच एक नरेंद्र मोदींच्या विरोधातही बाबा आढावनी गेल्या काही वर्षापूर्वी एक आंदोलन केलं होतं. शरद पवार आणि नरेंद्र मोदी एकाच व्यासपीठावरती असताना बाबा आढाव यांनी पुण्यामध्ये एक आंदोलन केलं होतं आणि ते आंदोलन झाल्यानंतर काही क्षणातच जेव्हा हडपसर खरेदी विक्री या सोसायटीची एक सभा होती, त्या सभेला पुन्हा बाबा आढाव आणि शरद पवार एकाच व्यासपीठावरती होते. म्हणजे शरद पवार बाबा आढाव यांचे संबंध आहेत का? तर आहेत. बाबा आढाव शरद पवारांचं ऐकतात तर ऐकतात, कारण की बाबा आढावनी हेच बाबा आढाव यांनी तोलाई संदर्भात तोलाईच्या बाजूने उभे राहण्यासाठी एक आंदोलन केलं होतं. हेच तोलाई जो बांधव आहेत जे शेतकऱ्यांची वारेमाप लूट करतात. आपल्याला माहित आहे की तोलाई जेव्हा तोलतो त्यावेळी कुठलीही पावती शेतकऱ्यांना दिली जात नाही. त्यामध्ये गोनपाडीचं वजन इतर वजन कॅल्क्युलेट करून एक कुठलाही हमीभाव न देणारा हा तोलाई बांधव किंवा तोलाई समाज याच्या बाजूने बाबा आढाव उभे राहिले होते. ज्यावेळी त्या काळी असणाऱ्या भाजप सरकारने एक भूमिका घेतली होती ही तोलाई बांधवांना आळा घालण्यासाठी. पण शेतकऱ्यांच्या विरोधात जाऊन तोलाई बांधवासाठी आमरण उपोषण करणारे हेच बाबा आढाव आहे. मला वाटतं भारतीय संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. लोकशाही ही साबित झालेली आहे, लोकशाही या देशाने स्वीकारलेली आहे आणि अशीही लोकशाही स्वीकारलेल्या देशामध्ये संविधान नाकारण्याचा प्रयत्न बाबा आढाव करतायत का? कारण की त्यांची एकंदर पार्श्वभूमी बघितली तर डावी विचारसरणी, अंधश्रद्धा निर्मूलन समिती असतील किंवा त्यावेळी असणाऱ्या सर्व अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्याचा सहभाग, म्हणजे डावी विचारसरणी जी कायम माओवादी किंवा नक्षलवादी विचारांचा पुरस्कार करते, तीच आता म्हणत आहे की समाजाने पेटून उठलं पाहिजे, लोकांनी आंदोलन केलं पाहिजे. आणि साहजिकच आहे, कारण की यांना संविधान नाकारायची सवय आहे. कारण की लोकशाहीवरती न विश्वास असणारी ही डावी विचारसरणी. आणि विशेष म्हणजे बाबा आढाव हे स्वतःला समाजवादी समजतात, पण दुर्दैवानं समाजवाद म्हणजे काय हो? विशिष्ट समाजाकडे जास्त असलेला पैसा काढून तो विशिष्ट समुदायाकडे देणं, म्हणजे लोककल्याणकारी योजना त्यासाठी आखणं. समाजवाद थोडक्यात एका लाईनीमध्ये तो सांगतो. त्या समाजवादाचा द्वेष बाबा आढाव का करत आहेत? बाबा आढावांचं गणित फसलंय का? त्यामुळे मला वाटतं की जो समाजवाद की आहेरकडून नाहेरेमध्ये वाटप झालं पाहिजे असा मानतो, तेच बाबा आढाव लाडकी बहीण योजना विरोध का करतायत? बर, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना, मग कर्नाटक सरकारच्या योजनेला का विरोध करत नाहीत? हे सगळे प्रश्नार्थक प्रश्न जे समोर उभे राहत आहेत त्याला उत्तर कोण देणार? बाबा आढाव हे असंघटित क्षेत्रातलं मोठं नाव. कचरा वेचक महिला असतील, असंघटित कामगार असतील किंवा कष्टकरी असतील, यांचा बुलंद आवाज म्हणून ते नावारूपास आहेत. आता मला सांगा, हे दीड हजारचे लाडक्या बहिणीचे ते कोणाला मिळत आहेत? हे सगळे कष्टकरी जनतेलाच मिळत आहेत ना, की ज्यांना दिवसभरात एखादं काम नाही मिळालं तर त्यांच्यासाठी हे दीड हजार फार मोठा आश्रय आहे. घरेलू कामगार असतील, महिला असतील, भगिनी असतील, त्यांना स्वतःचे किंवा कचरा वेचक असतील त्यांना स्वतःचे काहीतरी दीड हजार रुपये डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये येतात. तर बाबा आढावांना उलटा अभिमान वाटला पाहिजे की सरकारने अतिशय चांगली योजना आणली, टॅक्स पेयरचा आहेरेचा निधी आणून नाहेरेला दिलेला आहे आणि आता एकंदर कष्टकरी समाजाची अवस्था चांगली होणार आहे. तरी पण हे ई व्ही एमच्या नावाने का ओरडतायत? कारण की त्यांना कोणी फूस लावली आहे का? त्यांच्या खांद्यावरती कोणीतरी बंदूक दिली आहे का? ही ठिणगी आहे, त्याचा वनवा करण्यासाठी जसं भारत जोडो यात्रा झाली, आता ई व्ही एम छोडो यात्रा काढावी यासाठी कुठेतरी बळ दिलं जात आहे का? एक निर्विवाद चेहरा जो फुले शाहू आंबेडकरांमधला आहे आणि त्याला लोक मान्यता देतील, स्वीकार करतील आणि त्या चेहऱ्याला फुले वाड्यामधून प्रोजेक्ट करणं, जसं अण्णा हजारेंना प्रोजेक्ट केलं होतं, असं काहीतरी एक षडयंत्र आहे का? आणि त्या षडयंत्राचा मध्यभागी कोण असेल हे आपल्याला सांगायची गरज नाही. आणि दुर्दैवानं या षडयंत्राचा सर्वच राजकीय पक्ष आपापल्या पळीनं पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत. पण बाबा आढाव ज्यांची एक नीतिमत्ता होती ती या मधून ढासळली का? ते या राजकीय व्यवस्थेचा बळी ठरतायत का? ही शंका माझ्या मनात आहे. त्यामुळे ई व्ही एमसाठी एक वेगळं बाहुलं पुढं करण्याचं, ज्या बाहुल्याला कोण चॅलेंज करणार नाही, कोण जास्त बोलणार नाही, कोण विरोध करणार नाही, असा एक चेहरा, कष्टकरी मधला चेहरा, हमाल, माथाडी, मापाडी, असंघटित कामगारांचा एक दबलेल्या आवाजाचा एक चेहरा पुढे करून, हमाल पंचायतीचा एक चेहरा पुढे करून एक ठिणगी पेटवण्याचा प्रयत्न करत आहेत. ही तीच ठिणगी आहे जसे माओवादी पेटवतात, नक्षलवादी पेटवतात, जनतेला जाग करण्यासाठी, जनतेला पेटवण्यासाठी, जनतेला चेतवण्यासाठी आणि हे एक सत्ता उलथून लावण्यासाठी हा एक प्रयत्न केलेला आहे. पण जनता सुज्ञ आहे, त्यांना माहिती आहे की मॅन्डेट त्यांनी कोणाला दिला आहे, त्यामुळे हा प्रयत्न नक्कीच त्यांचा विफल होणार आहे. त्यामुळे बाबांचं राजकारण नेमकं कोणासाठी? बाबा अण्णा होऊ घातलेत का? बाबा आणि अण्णामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. एवढंच सांगतो. धन्यवाद.